सो अ, थोडी action, त्याची मॅनेजमेंट आणि स्वतःला सतत मोटिव्हेट करत राहणं, याच्यानी डायबिटीजवरती बऱ्याच गोष्टी आपण त्याच्या मॅनेज करू शकतो, राइट?
<clears throat>
अ, तर डायबिटीज आपल्याला झाला, सपोज एखाद्याला सगळ्या काळज्या घेऊन वगैरे किंवा तरी झाला आणि अ, त्याच्यावर औषधोपचार सुरू झाले, म्हणजे त्या गोळी गोळ्या घ्यायच्या जेवणानंतर, ब्रेकफास्ट नंतर वगैरे, तर ह्या कायमस्वरूपी घ्यायला लागतात. त्याचे डोसेज आपण अ, वेळोवेळी कमी जास्त कर म्हणजे डॉक्टरकडचा कन्सल्ट करून कमी जास्त करावे लागतात. अ, डायबिटीसच्या गोळ्या सुटू पण शकतात का आयुष्यभर घ्याव्याच लागतात? आणि बरेच वेळेला असं दिसतं की सुरुवातीला पेशंट्स गोळ्या घेत असतात आणि मग नंतर त्यांना इन्शुलिन घेण्याची गरज अ, लागते. तर ते because ते मॅनेज नीट करत नाहीत म्हणून ती गरज अ, होते का वयाप्रमाणे तशी गरज होते का? म्हणजे काय रिझन आहे? म्हणजे थोडक्यात औषधांचं कसं काय अ, ह्याच्यावर?
हा, औषधांचं एकतर डॉक्टरांना कन्सल्ट करून औषधं घ्यायची हे पहिलं झालं.
हं.
मग ते तुम्ही ॲलोपॅथीचे डॉक्टर कन्सल्ट करा, तुमचे फॅमिली डॉक्टर कन्सल्ट करा, त्याच्यामध्ये आयुर्वेदिक असतील, होमिओपॅथी असतील, पण कुणाचा तरी वॉच पाहिजे.
हं. हं.
म्हणजे त्रयस्थपणे तुमच्याकडे बघणारं कोणीतरी पाहिजे की जे म्हणतील हा तू योग्य ट्रॅकवर आहेस, मला वाटतं योग्य ट्रॅकवर आहे, पण त्याचं सर्टिफिकेशन डॉक्टर देणार आहेत, तर त्यांच्याकडून ते घ्यायचंय की योग्य चालू आहे.
हं. बरोबर. हं.
गोळ्यांचं असं आहे की जर तुम्हाला त्याचं बेसिक रिझन कळलं आणि त्याच्यावर काही तुम्ही ऍक्शन केलं, म्हणजे स्ट्रेस असेल तर स्ट्रेस मॅनेजमेंट करा, रिलॅक्सेशन करा, हे केलं तर अगदी माझ्या समोर अशी उदाहरणं आहेत की ज्यांच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत आणि तरीही आम्ही तीन तीन महिन्याचा चेकअप करून लक्ष ठेवलेलं आहे, शुगर व्यवस्थित राहिलेली आहे.
हं. हं. अरे वाह! हं. हं. हं.
काही लोक असे आहेत की गोळ्याही खातायत, पदार्थ म्हणजे अपथ्यही करतायत, पण काही औषधं आणि थोडे व्यायाम करतायत, तर ते एक बेस लेव्हलला राहत आहेत, म्हणजे त्यांच्या गोळ्या तशाच राहतायत, वाढत नाहीयेत.
हं. हं. बरं. हं.
आणि काही असे असतात की टेन्शन, फक्त मी गोळ्या घेतेय गोळ्या घेतेय आणि सांभाळणार काहीच नाही, मग त्यांचं डेफिनेटली गोळ्यांनी कंट्रोल होत नाही, मग डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या आणखीन ऍड करतात, तरीही होत नाही, कारण की आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, त्याच्यामुळे काही तर शक्य होत नाही आणि मग त्यांना हळूहळू डॉक्टर इन्सुलिनवर घेतात.
हं. <laughs> बरोबर.
तर डॉक्टरांना सुद्धा इच्छा नसते की तुमच्या गोळ्या वाढवायच्या, पण तुम्ही जर तसे रिझल्ट दाखवले नाही तर ते काय करणार, त्यांना तुम्हाला बरं करणं तर गरजेचं आहे, त्यामुळे ते गोळ्या वाढवतात.
बरोबर.
सो आपणच यातला निम्मा, म्हणजे नेहमी ट्रीटमेंटच्या बाबतीत मी म्हणते की म्हणजे पेशंटला जेव्हा आपण औषध देतो तर औषध किती पर्सेंट काम करणार आहे, डॉक्टर किती पर्सेंट काम करणार आहे आणि पेशंटने किती पर्सेंट काम करायचंय आणि त्याच्या नातेवाईकांनी किती पर्सेंट काम करायचंय, हा सगळा एक इक्वेशन असतं खरं तर.
हं. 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 हं.
आणि डायबिटीसच्या बाबतीत जर विचार केला ना तर साठ टक्के हे पेशंटनी करायचं असतं, दहा टक्के फक्त त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला मदत करणार, जरा मोटिवेट करणं वगैरे, आणि तीसच टक्के काम हे डॉक्टर आणि औषधं करत असतात.
<laughs> बरोबर. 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 बरं.
हे एक इक्वेशन लक्षात ठेवलं की सकाळी उठलं की माझी जबाबदारी मला कळायला लागते.
हं. करेक्ट आहे. ओके.
इन्शुलिन चा बद्दल मी विचारलं होतं की
हा, इन्सुलिनचं असं आहे की जसा एक तर हा कंट्रोल नाही होऊ शकला तर इन्सुलिनवर जावं लागतं. टाईप वन मध्ये पुष्कळ वेळा इन्सुलिनच उपयोगी पडतं आणि टाईप टू मध्ये मात्र असं आहे आणि एज वाईज सुद्धा, म्हणजे तुम्ही हे सगळं पाळताय पण एक सर्टन एज म्हणजे आतल्या पँक्रियाचं सुद्धा एक एज आहे ना, किंवा तिची काम करण्याची काही क्षमता आहे, ती क्षमताच कमी झाली तर मात्र त्यावेळेला इन्सुलिन घ्यावं लागतं आणि शुगर कंट्रोल करावी लागते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा मग तेव्हा अरे माझं इन्सुलिन चालू झालं असं म्हणण्याची गरज नाहीये. ठीक आहे, इन्सुलिन जरी घेतलं तरी माझी शुगर कंट्रोल राहतीये ना, हा विचार त्याच्यामध्ये ठेवला तरी सुद्धा बाकीचे अवयव आणि बाकीची हेल्थ तुमची मस्त राहते, काही प्रॉब्लेम येत नाही त्याच्यामध्ये.